जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था विद्या समिती नियोजित संपर्क भेट निमित्त न्यू इंग्लिश स्कूल रेंदाळच्या मुख्याध्यापिका तथा संपर्क प्रमुख माननीय सौ व्ही जी पाटील व पथक सदस्य माननीय श्री एस एम कोळी, उपमुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल रेंदाळ, माननीय श्री एस व्ही राजपूत, सहाय्यक शिक्षक, न्यू इंग्लिश स्कूल रेंदाळ यांनी सदिच्छा भेट दिली. माननीय संपर्क प्रमुख व सदस्य यांच्या हस्ते परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रतिमा पूजन करण्यात आलं. त्यानंतर शालेय परिपाठ झाला. सातवे हायस्कूल सातवेचे मुख्याध्यापक श्री अशोक कांबळे व गर्ल्स हायस्कूल सातवेच्या प्रभारी मुख्याध्यापिका सौ चोकाकर यांच्या हस्ते मान्यवरांचं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी श्री एस एम कोळी यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज साधलं व मार्गदर्शन केलं. दिवसभरामध्ये सर्व मान्यवर, पथक प्रमुख व सदस्य यांनी प्रत्यक्ष वर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला. शालेय कामकाजाची माहिती घेतली. वर्ग व वर्ग अध्यापन, लेखी काम, गृहपाठ व स्वाध्याय वह्या, विद्यार्थ्यांचं लेखन, वाचन, शब्द, पाढे, शाळेविषयी त्यांचं मत व अपेक्षा या संदर्भात प्रश्न विचारून माहिती घेतली. सायंकाळी स्टाफ मीटिंग घेऊन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला. यामध्ये विद्यार्थी हजेरी पत्रक, विषय समिती, टाचनवही, गृहपाठ व स्वाध्याय नियोजन, वार्षिक व घटक नियोजन, विविध विभागांच्या फाईल्स, पटवाढीसाठी केलेले प्रयत्न, पालक भेटी, टॅलेंट बॅच व अप्रगत विद्यार्थी यांच्या अध्यापनाचं नियोजन, स्कॉलरशिप, एन एम एम एस, बाह्य परीक्षा व स्पर्धा, क्रीडा स्पर्धा अशा अनेक बाबी संदर्भातील रेकॉर्ड तपासले. माननीय पथक प्रमुख व सन्माननीय सदस्य यांनी चांगल्या कामाचं कौतुक केलं, तर सुधारणेस वाव असणाऱ्या बाबी संदर्भात सविस्तर चर्चा करून मार्गदर्शन केलं. शालेय कामकाजाबाबत समाधान व्यक्त केलं. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना मुख्याध्यापक श्री अशोक कांबळे यांनी संपर्क भेटीदरम्यान संपर्क प्रमुख व सदस्य यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार भविष्यात अधिक उठावदार शालेय कामकाज सर्व स्टाफच्या मदतीने करण्याचं आश्वासित केलं. या सहविचार सभेच्या शेवटी प्रभारी पर्यवेक्षक श्री एस बी पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. सहविचार सभा संपन्न झाली. सत्यमुख प्रतिनिधी सुनीता वाघवेकर, वाघवे, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.